नमस्कार. प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया पूर्णाआजीला उद्धटपणे बोलत असते. ती म्हणत असते, गप्प बस. अगं प्रत्येक वेळेला तू पूर्णाआजी माझी बाजू घ्यायचीस आणि आता मात्र त्या सायलीच्या बाजूने बोलतेस. तेव्हा मात्र पूर्णाआजीला खूप राग येतो आणि पूर्णाआजी मोठ्याने बोलते, पुरे कर तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि प्लीज ही गोष्ट तू समजून घे, कारण तन्वी तुझं वागणं खूपच उद्धटपणे चालू होत चाललंय. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय तन्वी. प्रत्येक वेळेला तुझाच विचार करायचा हे योग्य नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, एक मिनिट, मी सुधारण्याचा प्रश्नच काय येतो? आणि तू जराही माझ्या बाजूने विचार करतच नाहीस का? अगं जरा तरी माझ्या बाजूने विचार कर, माझ्या बाजूने बोल की मला बरं वाटेल. पण नाही, तुझं आपलं एकच त्या सायलीच्याच बाजूने बोलायचं. अगं किती निर्लज्जपणे वागणार आहेस. तेवढ्यात प्रतिमा मोठ्याने ओरडते, प्रिया काय बोलतेस तू, कळतंय का? आणि ती लगेच घरात येते आणि तन्वीच्या चांगलीच मुस्काटीत हाणते आणि तन्वीला बोलते, तन्वी लायकी नाहीये तुझी या घरात राहायची. अगं माझ्या पूर्णाईशी असं बोलण्याची हिंमतच कशी झाली तुझी? तेव्हा रविराज म्हणतात, लाज आणलान या पोरीनी, लाज आणलान. अक्षरशः ना हात टेकले मी हिच्या पुढे, ही मुलगी काही सुधारणार नाहीच. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या, रविराज काका तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढं हतबल व्हायची गरजच नाही. तुम्ही काय एवढे हतबल होताय? रविराज काका तुम्ही शांतपणे एक गोष्ट लक्षात घ्या, कितीही काही झालं तरीसुद्धा तन्वीचं वागणं चुकीचं असलं तरीसुद्धा तिला पाठीशी घालण्याची कामं याच घरातल्या माणसांनी केली म्हणून तर ती अशी वागतीये ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे तन्वी. खरं सांगायचं तर या मुलीला पाठीशी घालायलाच नको होतं. या मुलीला पाठीशी घातलं आणि आयुष्याची वाट लावून घेतली. मला तर एक गोष्ट कळतच नाही की ही मुलगी असं कसं काय वागू शकते. आणि खरं सांगायचं तर या मुलीला कसं काय माफ करायचं तेच समजत नाही. पण आता तर खूप झालं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी हिला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. हिची अक्कल ठिकाण्यावर आणणारच. त्यावेळेला रविराज म्हणतात, काहीही अर्थ नाही या मुलीशी बोलून, कारण या मुलीला जे पाहिजे तसंच ही मुलगी वागणार. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हिला जमतं.
आणि खरं सांगायचं तर मला आता हिची कोणतीच गोष्ट पटतच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झाला, माझ्याविषयी असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तुम्ही एवढा माझा अपमान का करताय? अरे जरा तरी कधीतरी माझ्या बाजूने बोला ना की मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे कर, आजसुद्धा सकाळी मीडियासमोर तू जो धिंगाणा घातलास तो योग्य नव्हता, तरीसुद्धा मी तुला पाठीशी घातलं, तुझ्याशी बोलत राहिले, पण आता नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आज तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला जरा तरी वाईट वाटायलाच पाहिजे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही. तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस ग बाई, तुझा कंटाळा आलाय आता मला, आयुष्य नको वाटायला लागलंय मला. खरं सांगायचं तर तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. का असं वागतेस तू? का तुझ्यामुळे तू आम्हाला त्रास करून देतेस? प्लीज शांत बस ना ग. तेव्हा मात्र लगेच तन्वी बोलते, पुरे अश्विन, तू माझ्याशी उद्धटपणे बोलतोस. त्यावेळेला अश्विन बोलतो, हो, कारण तूच भाग पडलंस मला उद्धटपणे वागायला. पण आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीस तर, आणि तुला सुधारायचं नाही तर. पण आता मात्र मी शांत बसणार नाही हा, कारण मला तुझं वागणं खूप चुकीचं वाटतंय आणि जिथे मला तू चुकीची वाटणार तिथे मी तुला अडवणारच. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, जाऊ देत, या मुलीशी बोलण्यात अर्थच नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, नाही, या मुलीला कसं सरळ आणायचं ना ते मला माहिती आहे आणि मी हिला सरळ आणणारच. कोण समजते कोणी स्वतःला? हिची लायकी मला दाखवून द्यायची आहे. खरं तर प्रत्येक वेळेला येता जाता दुसऱ्याला नाही नाही ते बोलणं एवढंच जमतं ना हिला, पण मी मात्र नाही ऐकून घेणार तन्वी. माझ्या घरच्यांना काहीही बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र तन्वी बोलते, आई प्लीज, मी असं काहीच केलेलं नाही, मी तुझ्या घरच्यांना काहीही बोलत नाही आहे, उगाच तू माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, सायली झालं समाधान? त्यावेळेला सायली बोलते, मी काय बोलले आणि मी तर काहीच बोलले नाही. खरं तर जे काही बोललीस ते तू बोललीस आणि परत तू माझ्यावरतीच दादागिरी करतेस. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मला खरंच ही गोष्टच पटत नाही. तुमचं वागणंच मुळात मला कळत नाही, तुम्ही असं का वागताय? प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाआजी बोलते, तन्वी पुरे कर, घरात रोजच्या रोज तुझ्यामुळेच भांडणं होत चालले. तन्वी, किती वेळा सांगायचं स्वतःच्या वागण्यात बदल कर, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. बघितलंस तन्वी, शेवटी काय दशा झाली आहे स्वतःची. तुझ्यामुळे तू आमची अवस्थासुद्धा करतेस. खरं सांगायचं तर मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तन्वी, तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय मला. आणि खरं सांगायचं तर प्लीज आता शांत हो. तेव्हा तन्वी मोठ्याने बोलते, म्हातारे गप्प बस, अगं सगळं तर तुझ्यामुळेच होतंय. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि रविराज मोठ्याने ओरडतात, तन्वी. त्यावेळेला प्रतापराव आणि रविराज दोघंही तन्वीच्या सनसनीत कानाखाली मारतात. प्रतापराव बोलतात, माझ्या आईबद्दल घाणेरडे शब्द काढायची हिंमतच कशी झाली ग तुझी, आणि हे तुझ्यावरती संस्कार आहेत? तन्वी, खरंच मला आज तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. मुळात तुझं वागणंच पटत नाही तन्वी. तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो आणि तन्वी खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, रविराज मला माफ कर, आज मात्र तुझ्या मुलीने हद्द पार केली आणि म्हणूनच आज मला माझा हात उचलावा लागला. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, प्रताप अरे काय बोलतोयस तू? अरे खरं तर तू जे काही केलंस ते योग्यच केलंस. मला पूर्णपणे विश्वास आहे तू कधीच चुकू शकत नाहीस रविराज. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबतीत बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच पूर्णाआजी मोठ्याने बोलते, तन्वी आज तू मात्र माझ्या मनातून उतरलीस. तन्वी, तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस. तेव्हा मात्र अश्विनसुद्धा तन्वीला जोरात ढकलतो आणि म्हणतो, तन्वी तू या घरातून निघून जा, मला तू नको आहेस. माझ्या आयुष्यात असलीस तर माझ्या आयुष्याची वाट लावशील. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा लगेच पूर्णाआजी बोलते, अगं तुला लाज नाही का वाटत? तू जे केलंस त्याच्याबद्दल तुला काहीच नाही का वाटत? अगं जरा विचार कर ना गं बाई, असं कसं काय वागू शकतेस तू? मला खरंच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. तन्वी अगं जरा तरी मानाने वाग, जरा तरी स्वतःचा मान जप, पण नाही जपायचं आहे का तुला? तन्वी खरंच असं जर का वागत राहिलीस तर एक दिवस तोंड घशी आपटशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीही सावरू शकणार नाही. तेव्हा तन्वी चांगलीच घाबरलेली असते. तन्वीला काय बोलावं तेच कळत नसतं. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, माझ्याबद्दल एवढा तिरस्कार करायची गरज नाही. मान्य आहे मी चुकले, पण जे काही केलं ते बरोबरच केलं. तुम्हाला कदाचित आता माझ्याबद्दल खूपच राग येत असेल, पण कधी ना कधीतरी माझी बाजू समजेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वीला आत्ता तरी सुभेदार कुटुंबाने घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.